तर जरांगे पाटलांनी काय केलं की आपण मुंबईपर्यंत जाऊ, आपल्याला काय आरक्षण मिळत नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तिथं त्यांची भूमिका चुकली होती असं मी तुम्हाला आता स्पष्ट का म्हणतोय. काही ठिकाणी डीजे वाजले, काही ठिकाणी गुलाल पडले, जरांगे पाटील तिथं आरक्षण मिळालं म्हणून माघारी आले. एक टोकदार आणि एक विजयाच्या वाटेवरती आहे आणि त्यावेळेस तुम्ही गोंधळाच्या परिस्थितीत कुठलं तरी पत्र हातात घेता आणि वापस येता, त्याला स्पॉईल करणं म्हणतात. manoj jarange patil यांचं नाव आणि त्यांचा लढा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मराठा आरक्षणासाठी एक मराठवाड्यातलं माणूस जो गेले 1.5-2 वर्षापासून लढा देतोय, त्याच्याबद्दल सन्मान असणं गरजेचं आहे आणि सन्मान असायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीसाठी लढा देणारा माणूस हा सन्मानजनकच असतो. पण मुद्दा असा आहे की तुमच्या लढ्याची गोष्ट ज्यावेळेस एका टोकावर जाते त्यावेळेस तुमची फार महत्त्वाची भूमिका काय आहे किंवा तिथंच ठरतं की तुमची भूमिका काय असली पाहिजे. मी हे का बोलतोय याचं कारण असं आहे की 2-3 प्रश्न उपस्थित होतात की मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी लढा उभा केला, तो एकदम टोकदार असताना त्यांनी भूमिका बदलल्या का, त्यांच्या भूमिका बदलल्यामुळं काय परिणाम झाला, जरांगे पाटील यांनी काही लोकांचं ऐकलं का किंवा कोणाचंच न ऐकल्यामुळे ही वेळ आली का, आणि सरकारने जरांगे पाटलांच्या भूमिकेला किंवा त्यांच्या प्रश्नाला खरंच दाद दिली का कायम धुडकावत आहेत, अशा अनेक प्रश्न आहेत. नमस्कार, मी गणेश पोकळे, आपलं Trend Marathi मध्ये स्वागत आहे. जरांगे पाटील हे दोन वर्षापासून लढा देत आहेत. गंगथडीचा माणूस दिल्लीला पोहोचला अशी एक लाईनमध्ये आम्ही काही दिवसांपूर्वी लिहिलं होतं. त्याचं कारण असं की क्या गोदाकाठचा हा माणूस हा लढा देतोय, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. अनेकांना दुसरी गोष्ट अशी झाली की मराठवाड्यामध्येच असे मराठा आरक्षणापासून दुर्लक्षित असणारा घटक जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्रात काही लोक ओबीसीत आहेत, विदर्भात आहेत आणि कोकणातल्यांचा तो काही अंशी आहेत. फक्त मराठवाड्यातलाच मुद्दा आहे, तो इथंच जास्त टोकदार आहे. बीड जिल्हा, जालना, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, औरंगाबाद अशा या सगळ्या गोष्टीमध्ये हा लढा फार टोकदार आहे. तर जरांगे पाटलांनी काय केलं की आपण मुंबईपर्यंत जाऊ, आपल्याला काय आरक्षण मिळत नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यावेळेस इथून जालन्यावरून त्यांची अंतरवली सराटीवरून मोर्चा निघाला, ते मुंबईपर्यंत, ते ह्याच्यापर्यंत मला वाटतं मुंबईच्या अलीकडेच पोहोचले. आणि तो इतका जोरदार प्रतिसाद त्यांच्या लढ्याला होता, कारण ते आता इथं आपल्यापर्यंत उपमुख्यमंत्री आले आणि बाकीच्या सगळ्या त्या समितीमधले लोक आले, त्यांनी समजूत घातली, सगळ्या गोष्टी झाल्या. आत्ताचं आंदोलन 10 दिवसाचं 15 दिवस झालं, 20 दिवस झालं, काही दिवस एक दिवस 21 दिवस झालं, ते माघार घेतली, पुन्हा गोष्टी काढल्या, ह्या सगळ्या तुम्हाला माहिती आहेत. पण त्यांनी ज्यावेळेस जायचं ठरवलं त्यावेळेस ते मुंबईपर्यंत जायचं त्यांचा मोर्चा होता आणि तिथपर्यंत गेले. झालं असं की त्यांनी मुंबईमध्ये पोहोचल्याच्या नंतर ज्यावेळेस मुंबईमध्ये प्रवेश करायचा आहे त्यावेळेस त्यांची बैठक झाली, काही वकिलांच्या बैठकी झाल्या आणि त्याच्यामध्ये सांगितलं गेलं की आता तुम्हाला आरक्षण दिलं गेलं. अक्षरशः तो इतका टोकाला गेलेला संघर्ष होता. दोन गोष्टी असतात, एक तर तुमच्या संघर्षाला टोकदार म्हणजे परिस्थिती निर्माण झाली पाहिजे आणि जर नसेल होत तर तो संघर्ष चालू ठेवला पाहिजे, पण झाल्याच्या नंतर त्यातला जो काय फायदा असतो त्याची जी भूमिका असते ती योग्यच घेतली पाहिजे. तिथं त्यांची भूमिका चुकली होती असं मी तुम्हाला आता स्पष्ट का म्हणतोय. त्यांनी तिथून ज्यावेळेस डॉक्युमेंट हातात घेतले आणि त्यांना असं वाटलं की आपल्याला आरक्षण मिळाले, काही ठिकाणी डीजे वाजले, काही ठिकाणी गुलाल पडले, जरांगे पाटील तिथं आरक्षण मिळालं म्हणून माघारी आले. मला सांगा, ज्यावेळेस तुमचा एक लढा अखेरच्या क्षणी एका टोकदार आणि एका विजयाच्या वाटेवरती आहे आणि त्यावेळेस तुम्ही गोंधळाच्या परिस्थितीत कुठलं तरी पत्र हातात घेता आणि वापस येता, त्याला स्पॉईल करणं म्हणतात. स्पॉईल करणं म्हणजे एखादी गोष्ट जन्माला येता येताच ती नासून जाणं, ती त्याचा उद्ध्वस्त होणं किंवा त्याला डॅमेज होणं, तर हा डॅमेजचा एक पहिला प्रकार घडला होता. त्याच्यानंतर त्या गोष्टीला इतकं टोक आलं नाही. कारण काय होतं, तुमच्यातलं जे काय बार्गेनिंग पॉवर असते, तुमच्यातली जी काय ऊर्जा असते, तेव्हा तुमच्यातलं जे महत्त्व असतं, तर तुम्ही हाताने घालवताना काय करता की तुम्ही माझ्याकडे एवढे एवढे पोटेन्शियल आहे हे तुम्ही उघड करता की मी तुमच्याकडे आता काही कामाचं नाही किंवा माझ्यात कितीही गोष्टी टोकदार असल्या की तुमच्याकडनं काही त्याला व्हॅल्यू मिळणार नाही, हे तुम्ही स्वतः जर दाखवून दिलं तर येणाऱ्या काळात त्याच्यामध्ये प्रतिसाद तुम्हाला आहे तसं मिळत नाही. तुम्ही ज्यावेळेस वाशीवरून माघारी आले, जरांगे पाटलांचा तो लढा होता, तिथपर्यंत आंदोलन पोहोचलं, मोर्चा पोहोचला आणि वाशीवरून माघारी आले की आपल्याला आरक्षण मिळालं. पण त्यावेळेस मुद्दा असा होता की जरांगे पाटलांनी आपल्यासह अनेक तज्ज्ञ लोकांना बोललं पाहिजे होतं की हा जो पत्र दिलं आहे ते खरंच आरक्षणाचा आहे का, हा खरंच GR निघाला आहे का, हा खरंच GR pass झाला आहे का, हा खरंच GR कोर्टात टिकणार आहे का, आणि ह्या GRवरती आता पुन्हा काहीच अडचण नाही का, अशा असंख्य प्रश्न उपस्थित करून ते प्रश्न सोडून माघारी येऊ नाही तर अन्यथा आम्ही मुंबईत शिरू, ही भूमिका तिथंच घ्यायला पाहिजे होती. आता पुन्हा वर्ष सरले, पुन्हा त्यांना मुंबईपर्यंत जायचे, त्यांच्या लढ्याचा सन्मान आहे, ते करतायत, त्याच्याबद्दल आदर आहे, हरकत नाही. इतका टोकदार लढा आणि इतका अगदी हाडाचे काडं आणि रक्ताचं पाणी करणारा लढा आहे त्यांचा, त्याच्याबद्दल सन्मान आहे. पण ती गोष्ट चुकली म्हणून इथं आपण बिंबित करतोय. पण त्यांच्या दुसऱ्या आंदोलनाला पुन्हा यश यावं, ते मुंबईपर्यंत पोहोचावेत आणि सरकारने त्यांच्या मागण्यांना एक सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या मागण्या सोडाव्यात असं आपल्याला जरी वाटत असलं तरी सरकार दरबारी हे सगळं सोपं नाही आहे, ह्या सगळ्या जटिल प्रक्रिया आहेत. पण त्यांच्या लढ्याचा सन्मान करू शकतो, पण त्यांनी स्पॉईल गोष्टी केल्यात, आंदोलनाला बसणं, नंतर आपणच सोडणं, पुन्हा बसणं, पण हे इतकं कठीण असतं आंदोलन करणंसुद्धा, हे त्यांनाच माहिती. बाकीच्या लोकांना फक्त बोलणं सोपं जातं, पण ते इतकं सोपं नाही. परंतु त्यांचं त्यांनी जे महत्त्व होतं ते वाशीमध्येच रिटर्न पुन्हा त्यांनी ते घालवलं असं मला बऱ्याचदा वाटतं. कदाचित ते जर तसं नाही झालं आणि पुन्हा त्यांच्या लढ्याला लस आलं तर आपल्या गोष्टी यश आलं तर आपल्या गोष्टी माघारी घेऊ आपण आणि त्यांचं पुन्हा अभिनंदन करू. तुर्तास त्यांचा लढा हा किती यशस्वी ठरतो याच्याकडे आपल्याला बघायचं. थांबूयात.